नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते आजच्या मसलीपटातील जोडीचे काचकर होते, त्यांची मुलाखत जाणून घ्यावा. ते ड्रायव्हर सर, परिचय द्या तुमचा.
मी दिवाकर वसंतराव थेरकर, मुक्काम पोस्ट कनडगाव, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
तर कधीपासून या क्षेत्रामध्ये ड्रायव्हरचं म्हणजे काम करतात?
मी <clears throat> तसा ड्रायव्हर हा 14 ते 15 वर्षापासून होतो, परंतु आम्हाकडे एक दुसरा ड्रायव्हर होता जे आमच्या खुशाल बंधूंनी मागच्याही मुलाखतीत सांगला का जो गेम फिक्सिंग केला,
हम्म, हम्म, हम्म,
त्या दिवसापासून मी ड्रायव्हर की हातात घेतली
हम्म, हम्म.
आणि तिथूनचा मी सराव केला. मी सांगला का खुशाल, मी ड्रायव्हर की करतो, चूक भूल तुम्हाला माफ करा लागल.
हम्म, हम्म,
आणि हा खुशालला मी सांगला का मी बाकी मी चालवू शकत नाही, परंतु माझ्या टीमनं म्हणले तर आपल्याला जसा होईल तसा तुला जोडी चालवाच लागेल, आम्ही काही दुसरा काचकर बसवणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म,
हा आमचा दुसरा गेम आहे. पहिला गेम जो होता तो या जोडीचा विजय
हम्म.
शेवटी हा जो डबल खेळणार आहे तो त्याचा शेवटी नशिबानच विजय होतो.
हो.
आम्ही 3 गेमा खेळले, रत्नापुरी 1, रामाडा 2 आणि लाडबोरी 3 आणि हा मसली 4.
हम्म,
आम्हाला चारही वजी त्या ग्रुपनं म्हणजे बुडापासून फोडायला लावलेला आहे.
हम्म,
मला सांगणं एकच आहे, गेम जर खेळायचा असेल तर इमानदारीनं खेळा.
हम्म. हो.
शेवटी बैल होत मुका जनावर होत.
आपल्याला विजय मिळाला, काही असो चार
शेवटी मी मुलांना म्हणलं, माझ्या टीमला म्हणलं की बाबा रे, हा आपला चौथा गेम आहे, आपण कोण्याही नशिबाना जिंकू, पण शेवटी विजय हा आपला 50 ते 100 फुटातच राहील.
हम्म. हम्म, हो.
तेव्हाच म्हणले का बा आमच्या टीमनं अभिनंदन केले.
हम्म,
मी त्याला मोठ्या नशिबानं जोडी जिंकवून दिली.
हम्म.
शेवटी माझे हात फुटून गेले, परंतु मी माझ्या टीमला विजय मिळवून दिला.
हो. हम्म.
मी त्याला पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आमचे जे मालक आहे टिपले साहेब यांना सुद्धा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द बंद करतो.
हो.
जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari official या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.